सफर माथेरानची. निसर्गाचं लेणं माथेरान. पुणे मुंबईकरांचा विकेंडचा आवडता पिकनिक स्पॉट म्हणजे माथेरान. माथेरानचं नुसतं नाव उच्चारलं तरी डोळ्यासमोर उभी राहते ती गर्द हिरवाई, खऱ्या अर्थाने झुकझुक चालणारी रेल्वे. माथेरानचा हिरवागार निसर्ग, वळणावळणाचे रस्ते, पावसाळ्यात कोसळणारे धबधबे माथेरानच्या मूळ सौंदर्यात अजूनच भर घालत असतात. साधारण 803 मीटर किंवा 2600 फूट उंचीच्या पठारावर माथेरान वसलंय. संपूर्ण माथा वैविध्यपूर्ण घनदाट झाडी आणि लाल पायवाटा यांनी भरलेला आहे. पठाराची बरीचशी टोके पूर्व, पश्चिम, दक्षिणेकडे कोसळलेली आहेत. या कडांनाच पॉईंट्स म्हटलं जातं. ज्या इंग्रजांनी माथेरान वसवलं त्यांनीच या पॉईंट्सना नावं दिली. त्यामुळे साहजिकच पॉईंट्सची नावं इंग्रजीमध्ये आहेत. मॅलेट नावाचा इंग्रज अधिकारी एक 1850मध्ये ठाण्याचा कलेक्टर होता. त्याने चौक गावातून हा डोंगर पाहिला. तो स्वतः एक ट्रेकर होता, त्यामुळे तो डोंगराकडे आकर्षित झाला. स्थानिक व्यक्तीला बरोबर घेऊन तो वन ट्री हिल पॉईंटवरून चढला आणि रामबाग पॉईंटवरून खाली उतरला. नंतर याच आकर्षणामुळे तो येथे पुन्हा एकदा आला आणि राहण्यासाठी घर बांधलं. त्याच्या मागोमाग इतर मित्रपरिवार आणि इंग्रज माथेरानला स्थायिक झाले.
पॉईंटला फिरवा.
माथेरान ही सह्याद्रीच्या मुख्य रांगेपासून सुटलेली वेगळी झालेली डोंगररांग आहे.
हे आहे ना, तिथंच रिटर्न
कल्याणच्या मलंगगडापासून ती सुरू होते.
5 मिनिटं.
मलंगगडला लागून बदलापूरच्या टवली गुहांचे किंवा बदलापूरचे डोंगर आहेत. नंतर नवरा नवरीचा डोंगर लागतो.
आम्हाला हॉटेलला सोडा.
बारीक सारीक सुळक्यांमुळे हा डोंगर लगेच ओळखता येतो.
फक्त त्या कशा आहेत गावात
त्यापुढे चंदेरीचा प्रचंड उभा सुळका आणि नंतर म्हैसमाळ नावाचा डोंगर लागतो.
तेवढंच.
त्यानंतर नाखीन नावाचा डोंगर लागतो आणि मग पेप दिसतो. त्यावरही किल्ल्याचे काही अवशेष आहेत. यानंतर मग माथेरानचा डोंगर सुरू होतो.
पॉईंटला फिरवा.
माथेरानचं हवामान अतिथंड किंवा उष्ण असं कधी नसतं.
हे आहे ना,
इथे सहलीच्या दृष्टीने सर्वात योग्य काळ म्हणजे सप्टेंबर ते मार्च महिना.
तेवढंच 5 मिनिटं.
पावसाने माथेरान हिरवगार झालेलं असतं. ठिकठिकाणी धबधबे दिसतात. माथेरानच्या जंगलात 150 प्रकारचे वृक्ष आढळतात. विविध जातीच्या वनस्पती आढळतात. जंगल सदाहरित आणि निमसदाहरित या प्रकारात मोडतं. त्यामुळे जास्त पर्जन्यमानाला अनुकूल असणारी जांभूळ, हिरडा, बेहडा, खैर, पांढरीची झाडं अशी विविध प्रकारची झाडं इथे आढळतात. या जंगलाचा फायदा म्हणजे कुठल्याही पॉईंटवर जाताना सावली मिळते आणि उन्हाचा त्रास होत नाही. महत्त्वाचे पॉईंट म्हणजे Rambagh, Alexander, Madhavji, Monkey, Hart, Maldunga, Chinoy, Rustomjee, Malang, Edward, King George, Little Chowk. माथेरानमध्ये राहण्यासाठी बऱ्याच सोयी आहेत. दस्तुरी पॉईंटला लागून MTDCची रेस्ट हाऊसेस आहेत. त्यामुळे बुकिंग मुंबईच्या MTDCच्या कार्यालयातून होतं. माथेरानला कसं जायचं तर माथेरानला येण्यासाठी पुण्याहून लोकलने नेरळपर्यंत जाता येतं. पर्यटकांचं आकर्षण असलेली रेल्वे माथेरानच्या सर्वोत्तम समजल्या जाणाऱ्या पॅनोरमा या पॉईंटला वळसा घालून ती माथेरानमध्ये शिरते. ती नेरळवरून वर चढते. 21 किलोमीटरचं अंतर 2 तासात पार करते. या प्रवासाची मौज लुटण्याचा अनुभव मनोहरी असतो. माथेरानचं सौंदर्याचं, ताजेपणाचं रहस्य म्हणजे माथेरानमध्ये गाड्या आणण्यास परवानगी नाही. नेरळहून डांबरी रस्त्याने वर आलं की माउंटबेरी पॉईंटच्या खाली असलेल्या दस्तुरी नाक्याजवळ गाड्या उभ्या कराव्या लागतात. माथेरानचा हिरवागार निसर्ग, वळणावळणाचे रस्ते, पावसाळ्यात कोसळणारे धबधबे माथेरानच्या मूळ सौंदर्यात अजूनच भर घालत असतात.
त्यामुळे हिवाळा जवळ आला की पर्यटकांची पावलं आपसुकच माथेरानच्या दिशेने वळतात. संपूर्ण आशिया खंडामध्ये हे एकमेव गिरिस्थान जिथे वाहनांना प्रवेश नाही, हीच माथेरानची खरी ओळख आहे. यामुळेच हे शहर प्रदूषणमुक्त आहे आणि आपण या सुंदर निसर्गाचा आनंद घेऊ शकतो. माथेरानला जाण्यासाठी नेरळ येथून 2 फूट रुंद नॅरोगेज मार्गावर धावणारी टॉय ट्रेन सुरू होते. हा सर्वोत्तम पर्याय आहे. टॉय ट्रेन प्रवाशांना डोंगरातील वळणदार मार्ग आणि खंदकातून नेत माथेरान मार्केटच्या मध्यभागी असलेल्या रेल्वे स्टेशनपर्यंत घेऊन जाते. ट्रेनचा हा प्रवास अतिशय रोमांचक आणि जबरदस्त आहे. माथेरान पुण्यापासून 120 किलोमीटर आहे. मुंबईपासून 85, लोणावळ्यापासून 55 किलोमीटर तर कर्जतपासून 23 किलोमीटर अंतरावर आहे. लुईसा पॉईंट या ठिकाणाहून माथेरानच्या डोंगराचं अप्रतिम दृश्य दिसतं. प्रबळगड आणि इर्शाळगड हे किल्ले इथून दिसतात. माथेरानमधील प्रत्येक पॉईंटवर माथेरानच्या परिसरातील विविध डोंगरवाटांनी चढून जाता येतं. जवळपास 50पेक्षाही जास्त डोंगरवाटा आजूबाजूच्या परिसरातून चढून माथेरानला येतात. यातील ट्रेकिंगसाठी ट्रेकर्सचा वन ट्री हिल्स हा लोकप्रिय मार्ग आहे. माथेरानच्या खाली असलेल्या पेबचा विकटगड हा अतिशय सुंदर किल्ला आहे. तसेच कलावंतीन, प्रबळगड, इर्शाळगड वगैरे किल्ले जवळच असल्याने तिकडे जायचंही नियोजन आपण करू शकता. तसेच विविध प्रकारचे हॉटेल्स आणि होमस्टे उपलब्ध आहेत. आपण आपल्या गरजेनुसार त्यांची निवड करू शकता. इथे विविध प्रकारची खानावळी आणि शाकाहारी मांसाहारी हॉटेल्स उपलब्ध आहेत. इथे निसर्गात भटकंती करताना भरपूर चालण्याच्या आणि शांतपणे प्रत्येक गोष्ट न्याहाळण्याच्या तयारीनिशी जायला हवं. मुंग्यांची वारुळं, झाडांच्या फांद्यावरून खाली लटकणारे कोळी कीटक, उन्मळून पडलेल्या वृक्षाच्या खोडावर उगवलेले मशरूम, लाल मातीवरून सरपटत जाणारे साप आणि कधीही न पाहिलेले असंख्य जीव या जंगलात वस्तीला असल्याची अनुभूती इथे फिरताना येते. मंडळी, माथेरानची माहिती तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंट बॉक्समध्ये लिहा.